काय म्हणून आज जमा करण्यात आलं आहे?
सर, राज्याचे राज्यपाल राधाकृष्णन सर चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत असताना घटनात्मकरित्या आदिवासींचे संविधानिक ते पालक आहेत. अशा वेळे या ठिकाणी राज्यपाल येतो आहे. आदिवासींची अनुसूची 5 आणि अनुसूची 6 या बाबतीमध्ये पोंभुर्णा येथे येऊन घोषणा करणार आहे अशी माहिती प्राप्त होतात. आम्ही आदिवासी संघटनेच्या मार्फतीने राज्यपाल महोदयांना आमचं दुखणं काय आहे, आदिवासींची व्यथा काय आहे, आदिवासींसाठी काय केलं पाहिजे, घटनेत काय काय तरतुदी आहेत या संदर्भामध्ये आम्ही निवेदन देण्यासाठी आमचं प्रायोजन होतं. मात्र पोलीस प्रशासनाने या ठिकाणी आम्हाला डांबून ठेवलं आहे. जवळपास आम्हाला सकाळीच पोलीस प्रशासन आम्हाला या ठिकाणी उचलून आम्हाला या ठिकाणी आमचं म्हणणं न ऐकून घेता, कुठल्याही गोष्टी लक्षात न घेता या ठिकाणी आम्हाला असंविधानिक पद्धतीने या ठिकाणी ठाण्यामध्ये जमा केलेलं आहे. आता प्रश्न मुळात हा होतो की आमचं जे दुखणं होतं ते राज्यपाल महोदयांकडे आम्ही प्रतिनिधी म्हणून समाजाचे जे समाजामध्ये अनेक वर्षापासून काम करतो की बाजू जरी राज्यपालांपर्यंत पोहोचणार तर राज्यपाल येण्याचा उपयोग काय आणि आदिवासीची व्यथा त्यांच्या कानापर्यंत पडणार नाही तर त्याचा उपयोग का? आणि म्हणूनच या ठिकाणी असं डांबणं, या पद्धतीचं कृत्य करणं हे खऱ्या अर्थाने लोकशाहीची हत्या आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की पोलीस प्रशासनाने जे कुकर्म केलं, जे चुकीची पद्धती वापरली, तर याचा आम्ही निषेध करतो. आणि राज्यपाल महोदयांना विनंती आहे की साहेब, तुमच्या राज्यामध्ये या पद्धतीने उपचारिकता जी अशी घडत असेल तर आम्ही कुणाकडे दाद मागावी असा प्रश्न आमच्या.